जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
पूर्ण नाव जाधव पंकज बाळू, पत्ता मुक्काम पोस्ट बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जाधव साहेब, हा तुमचा कांद्याचा प्लॉटचं किती क्षेत्र आहे?
जवळजवळ 1.75 एकरचं क्षेत्र आहे.
ओके.
1.5-1.75 एकर.
तुम्ही आता ह्या कांद्यासाठी क्रॉप बिल्डर टेक्नॉलॉजी वापरली का?
बिल्डर टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
कशा पद्धतीने वापरली?
सुरुवातीला पाण्यातून क्रॉप बिल्डर आणि 61 असे एक पाण्यातून हे केले, सोडलेले आहे.
हां,
आणि त्यानंतर एक फवारणी घेतली क्रॉप बिल्डर, त्याच्यानंतर पाण्यातून क्रॉप बिल्डर आणि 52 अशा पद्धती
क्रॉप बिल्डर आणि 052 तुम्ही पाण्यातून पण सोडलं त्याच्यानंतर दुसऱ्यांदा. बरं, तर किती महिने त्यावेळेस किती दिवसाचा होता कांदा?
पाण्यातून पण सोडलेले आहे. त्यावेळेस 2 महिन्याचा कांदा होता.
2 महिन्याचा कांदा असताना.
सुरुवातीला 1 महिन्याचा कांदा असताना सोडले, त्याच्यानंतर 2 महिन्याचा असताना सोडले.
ओके. आता कांदा किती दिवसाचा झालाय पूर्ण?
आता 2 महिने आणि 20 दिवसाचा पूर्ण कांदा झालेला आहे.
2 महिने आणि 20 दिवसाचा, म्हणजे 80 दिवसाचा कांदा आहे.
2 महिने आणि 20 दिवस, 80 दिवसाचा.
बरोबर. 80 दिवसाच्या मानाने कांद्याची साईज कशी सांगता येईल?
कांद्याची साईज ह्या पद्धतीने कांद्याची साईज झालेली आहे.
ओके. पांढऱ्या मुळ्या पण अजून ॲक्टिव्ह आहेत.
हो,
बरोबर. एखादा कांदा उपटून दाखवा बरं. म्हणजे खाली जरी आपण कांदा उपटला तरी सुद्धा सगळीकडे एकसारखी साईज आपल्याला दिसते. बरोबर.
साईज एकसारखीच झालेली आहे सगळे.
कलरच्या बाबतीत काय म्हणताल? कांद्याचा कलर कसं काय?
कलर एकदम छान आहे, लाल कलर, लाल कलर आहे कांद्याचा व्यवस्थित.
ओके. अजून याला आपल्याला ऑर्गॅनिक 0050 पण द्यायचे. बरोबर.
हे आता शेवटच्या पाण्याला आपण एक त्या पद्धतीने.
ओके, धन्यवाद.